मुंबई गोवा महामार्ग आता खड्ड्यांसाठी पुन्हा एकदा चर्चेत आला असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. गेली चौदा ते पंधरा वर्ष या महामार्गाच्या चौपदरीकरणाचं काम रखडलंय. mangaon, indapur बायपास, कोलाड, लोणेरे, पुई, खांब इत्यादी ठिकाणच्या पुलांचं बांधकाम अर्धवट आहे. तर काम सुरू असलेल्या ठिकाणी करण्यात आलेले सर्व्हिस रोड त्यामुळे खड्ड्यांमुळे त्यांची पार दुर्दशा झाली आहे. तर मुंबई गोवा महामार्गाच्या परिस्थितीचा आढावा आमचे प्रतिनिधी सचिन कदम यांनी घेतलाय.
आपण पुन्हा एकदा मुंबई गोवा महामार्गावर आहोत आणि मुंबई गोवा महामार्गाचे खड्ड्याची पाहणी करतोय. आपण जर का पाहिलं तर गेली चौदा ते पंधरा वर्ष मुंबई गोवा महामार्गाचं काम आहे ते रखडलेलं आहे आणि यानंतर या रखडलेल्या कामामध्ये जे खड्डे पडलेत या खड्ड्यातून गेली चौदा पंधरा वर्ष मुंबईकर असतील, मुंबईकर चाकरमानी असतील, कोकणवासी असतील, त्याचप्रमाणे पर्यटकांना प्रवास करायला लागतोय. याच्यामुळे प्रचंड त्रास झालेला आहे, गाड्यांचं नुकसान झालेलं आहे, अपघात देखील झालेले आहेत. या ठिकाणी पर्यायी रस्ते काढलेले आहेत, बाया ते ते देखील खराब झालेले आहेत. एकंदरीत का परिस्थिती पाहिली तर मुंबई गोवा महामार्गाचं ऐंशी टक्के काम पूर्ण झालेलं आहे, वीस टक्के काम म्हणजे आत्ताही अपूर्ण आहे. त्यावर पडलेल्या खड्ड्यांमधून इथून जे प्रवास करणारे नागरिक आहेत, प्रवासी आहेत, पर्यटक आहेत, चाकरमानी आहेत, यांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. Sachin Kadam, Saam T V, Raigad.